काय पण फेकायला गेलो ना तर जड होतोय, जाम होतोय, फेकलं जात नाही.
हां, आता खालून हात वरती घ्या बरं. हात वर जातो का बघा असा.
हात वरती जातो, फक्त असं केलं ना तर जाम होतो.
कुठं दुखतं?
या साईडला.
बरं, शोल्डर पेन, टेनिस एल्बो सारखं शोल्डर पेन आहे ना? कधीपासून हो राहिले?
आता तरी तकरीबन नाही तरी पण 4 एक महिने झाले.
बरं, नाव काय तुमचं?
जुबेर.
पुरं नाव सांग.
जुबेर इसाक खान.
जुबेर इसाब खान. कहाँ से आए तुम? पुणा ना? ठीक आहे, आपण थेरपी करू. नाव काय म्हणजे?
जुबेर खान.
जुबेर खान. कुठून आले तुम्ही?
पुण्यावरून.
पुण्याहून. काय त्रास होतो तुम्हाला?
शोल्डर पेन होत होता.
शोल्डर पेन किती दिवसापासून?
तरी 4-5 महिने झाले.
4-5 महिन्यापासून त्यांना शोल्डर पेन होत होतं. इकडं Frozen Shoulder सुरू झालं होतं. तर आपण थेरपी केली, आता कसं वाटतं तुम्हाला?
आता एकदम फ्री वाटतंय.
फ्री. हात फिरवा बरं, दुखतंय कुठं?
नाही दुखत आहे आता.
एका सेटिंगमध्ये त्यांचं दुखणं बंद केलं. झालं का नाही? खरं खरं सांगा.
चांगला झालाय.
पुण्यावरून आले ना?
हो.
काय सांगतात आपल्या आरोग्य हॉस्पिटलवर दोन शब्द?
जर कुणाला असा त्रास होत असेल, त्यांनी एकदा इकडं नक्की विजिट करावं, कारण की यांचं जे काही आहे ना ट्रीटमेंट लई चांगली आहे.
धन्यवाद.